नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या उद्योजक सेलच्या जिल्हाध्यक्षपदी प्रीती दिक्षित यांची नियुक्ती. ठाणे जिल्हाध्यक्ष शशांक खेर यांच्या नेतृत्वात कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्ष महेश केळकर व प्रदेश आठवले यांच्या उपस्थितीत नव कार्यकारिणी डोंबिवली येथे जाहीर करण्यात आली. या प्रसंगी डोंबिवली शहर अध्यक्ष तळवरकर, रूपक पांडे, धनश्री धर्माधिकारी, स्मिता डोरले, किशोर भंडारी, संदीप भावे, वर्षा पाठक, प्राची देशमुख, अलका तेंडुलकर, गिरीश खटी, मनोज उपाध्याय, गायत्री करंदीकर, अबोली खाडिलकर, विद्या इनामदार आदी पदाधिकारी उपस्थित होते. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ आपल्या पसरलेल्या शाखांच्या मार्फत संपूर्ण देशात ब्राह्मण उत्कर्ष संबंधित कामात कार्यरत आहे. महाराष्ट्रात देखील जिल्हा ते तालुका पातळीपर्यंत महासंघाचे जाळे पसरत जात आहे. अशा या संघटनेच्या उद्योजक आघाडी जिल्हाध्यक्षपदी प्रीती दिक्षित यांची निवड करण्यात आली. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचे काम जोमाने करत महासंघाचे वार्षिक उत्सव तसेच समाज उपयोगी कार्यक्रमात सहभाग नोंदवून संघटना वाढीसाठी सक्रिय काम करणार असल्याचे प्रीती दिक्षित यांनी सांगितले.
सर्वप्रथम मी सगळे जे तुम्ही मान्यवर आहात या सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करते आणि त्यासोबतच शशांकजी असतील, स्मृतिताई असतील, यांनी वारंवार खूप म्हणजे सगळ्यांनाच पुश करतात आणि जेव्हा मागे पुश करणारे असतील तर पुढे गाडी बरोबर आपोआप चांगली चालते. तर तशी हे इंजिन आहेत आपण सगळे, तर म्हणजे ते मालगाडीचे डबे आहोत, तर नक्कीच एक चांगल्या रूपात पुढे जाऊ. आणि जसं पूर्ण आणि जसं सगळ्यांनी आज मला जे अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचे आपल्या कल्याण जिल्ह्याचे उद्योजक आघाडी पंथाच्या अध्यक्षपदी जे आपण सर्वांनी विश्वास ठेवून जी नेमणूक केली, तर याला मी नक्कीच सार्थक ठरवेन आणि प्रयत्न नक्कीच असेल का महिला उद्योजकांना हा खूप मोठा माझ्याकडनं जिथपर्यंत होऊ शकेल तिथपर्यंत मी त्या गोष्टीसाठी कटिबद्ध आहे. मग तो आपल्या कॉर्पोरेशनमध्ये असो किंवा आता आपल्या इथे तर रविदादा इथे आमदार म्हणून तर एकदम खूप छान त्यांचा तर कार्यकाळ आहे, तर आमच्या इथे पण असो, इथे असो, तर कल्याण डोंबिवली जिल्हा जो आहे याच्यासाठी मी नक्कीच उद्योजक म्हणून महिला उद्योजकांसाठी मी नक्कीच कटिबद्ध राहील आणि तुम्ही जो विश्वास ठेवलाय त्याला नक्कीच सार्थक करेन. धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.